नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला बिडवे कॉलेजपासून समोर गेल्यानंतर पंचेचाळीस लाखामध्ये घर विक्रीसाठी आलेलं आहे. ज्यांना पाहायचं असेल त्यांना नक्की संपर्क करा, ऑफिसला रजिस्ट्रेशन करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Latur Property Adda. आज आपल्याकडे पंचेचाळीस लाखामध्ये खूप सुंदर घर विक्रीसाठी आलेलं आहे. घर पाहण्यासाठी तुम्हाला शिवाजी महाराज चौकामध्ये आपलं ऑफिस आहे, त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करणं बंधनकारक आहे. आपल्याकडे नोंदणी केल्यानंतर तुम्हाला ही प्रॉपर्टी पाहायला मिळू शकते. लवकरात लवकर संपर्क करा, जेणेकरून तुम्हाला ही प्रॉपर्टी खरेदी करण्यास मदत होईल. आणि अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपल्याला Latur Property Adda या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. समोरील बाजूला बघू शकते एक हॉल, किचन, बेड आहे आणि खालच्या बाजूला मास्टर, वरच्या साईडला या हे जे तुम्ही पाहता हे मास्टर बेडरूम आहे. फुल फर्निचर आहे मास्टर बेडरूमला. हॉलमध्ये देखील इंटेरियर केलेलं आहे, खूप सुंदर इंटेरियर आहे. पाण्यासाठी स्वतंत्र बोरची व्यवस्था आहे आणि मेन रोडपासून फक्त एक अर्धा ते पाऊण किलोमीटर अंतरावरती हे घर आपल्याकडे विक्रीसाठी आलेलं आहे. समोरील बाजूला तुम्ही बघू शकता, खूप सुंदर असं इंटेरियर केलेलं आहे. ज्यांना खरेदी करायचं असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क करा आणि घर पाहण्यासाठी आपलं ऑफिस आहे शिवाजी महाराज चौकात, त्या ठिकाणी रजिस्ट्रेशन करा, जेणेकरून तुम्हाला प्रॉपर्टी पाहता येईल. रजिस्ट्रेशन करण्यासाठी आधार कार्डची झेरॉक्स कॉपी, पासपोर्ट साईजचे फोटो लागणार आहे. शिवाजी महाराज चौकामध्ये पाठीमागचा जो रेल्वे लाईनचा रोड आहे त्या रेल्वे लाईनच्या रोडला Latur Property Adda नावाने आपलं ऑफिस आहे, त्या ऑफिसला तुम्ही व्हिजिट करू शकता. दैनिक सकाळ पेपरच्या ऑफिसच्या अगदी बाजूला आपलं ऑफिस आहे, त्या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन करता येऊ शकतं. पार्किंगची व्यवस्था आहे, पाण्यासाठी स्वतंत्र बोर आहे, मेन रोडपासून अगदी जवळ आणि खूप सुंदर घर आहे, त्यामुळे लवकरात लवकर संपर्क करा.